काय वाटलं?
छान वाटलं. सध्या आता सभेला जे आता मोदी सरकार करत आहे ते चांगलंच करत आहे, त्याबद्दल आम्हाला पूर्ण पाठिंबा आहे की तो तेच येणार आहे.
प्रणिती शिंदे
नाही येणार, कारण की मोदी सरकार खूप काही केलेलं आहे.
कितीच्या लीडने येणार?
भरपूर मताने येणार,
चारशे पार, चारशे पार.
बहुमताने येणार आहे निवडून.
आणि ताई ताई कशी आहे, फक्त घरात नळ आला नाही, संडास बांधले नाही, घरगुती उपाय सांगून नकारात्मक देशाचा कधी विचारच करत नाही.
नकारात्मक गोष्टींचा विचार फार करतात ते. स्वतः काही विकास केले नाहीयेत, पण दुसरे विकास दुसरे विकास करताना त्याच्यात बाधा आणून नकारात्मक गोष्टीकडे जनतेचा कल वाढवायचा प्रयत्न करतात.
आणि स्वतः पासष्ट वर्ष ते आणि ताईला कोण घालू बी नका मत, आमचं तर असं मत आहे.
आणि माझी विनंती आहे की सर्वांनी कमळाला मतदान देऊन भारत भारत एक विश्वगुरु बनवण्याचा प्रयत्न करा आणि करत आहेत.
देशाचा
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठिंबा द्या, रामभाऊ सातपुतेंना मत घाला.
देशाचा विकास बघायचा, घरगुती विकास बघायचा नाही.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
या सभेमुळे असं दाखवून येत आहे की एक लाखाच्या पुढेही मतदान निवडून येणार आहे. श्री राम सातपुते यांना सगळ्यांनी मतदान करावे. जास्तीत जास्त जास्तीत जास्त टक्के मतदान केलं तर राम सातपुते येणार आहे. काय त्याशिवाय येणार नाही. त्यासाठी
जय श्रीराम.
जय श्रीराम.
काय वाटतं काय वाटतं तुम्हाला आजच्या सभेबद्दल?
आजच्या सभेबद्दल खूप जास्त आनंद झाला पहिल्यांदा योगीजींना आमच्या सोलापुरात बघून आणि शंभर टक्के योगीजी म्हणजे मोदी येणारच आहेत. आम्ही इथे पक्ष म्हणून बघणारच नाही आहे, फक्त आम्हाला आमच्या देशाचं हित बघायचं आहे. आणि जे मी लिहून आणलेला मुद्दा आहे तो अगदी कन्सेप्ट एकदम खरा आहे, जो दोन हजार पंधरामध्ये घडलेला आहे. जे आपले नक्षलवाद नऊ नऊ नक्षलवादी होते, त्यांना आठ नक्षलवादी होते भारतीय, त्यांना पकडलं गेलं होतं आणि त्यांना पंधरा वर्षाची सजा दिली होती आणि नंतर मृत्यूदंड पण देणार होते. त्यामुळे जेव्हा जी सजा घोषित केली होती तेव्हा ते कानावर पडलं मोदीजींच्या आणि ह्या त्याच म्हणजे मोदीजी स्वतः त्यांच्या ह्या केसमध्ये दखल दखल दिली आणि ते फाशीची सजा रोखवली. म्हणून मी हे मुद्दा बनवले आणि ते दोन हजार बावीसला त्यांना फाशीची सजा होणार होती पण ते रोखलं गेलं. यासाठी हा मुद्दा मी उचलून धरला, कारण की मला अतिशय योग्य मुद्दा असा वाटतो. कारण की आपल्या जर का आज सावरकर असते आपल्या भारतात तर आपला भारताचं चित्र काही वेगळाच असता. त्यांनी अंदमान निकोबारच्या जेलमध्ये राहून आपल्या भारतासाठी खूप काही केलेलं आहे, पण अजून काही लोकांना माहिती नाहीये. पण हे एवढं बस.
तुम्हाला आजच्या सभेबद्दल
काय नाही, मोदी म्हटल्यावर मोदीलाच पाहिजे. चारसो पाचशे त्यांचा जो नारा आहे तो नारा आपल्याला सक्सेस करून द्यायचा आहे.
प्रणिती शिंदे.
नाही, सध्या तरी देश पातळीवर अ, मोदींसारखं नेतृत्व कोणाकडे नाही आहे, त्यासाठी आम्ही मोदीलाच मानतो.
बुलडोजर बाबांच्या भाषणासाठी आज सोलापुरात एक नवं चैतन्य निर्माण झालं आहे. खरंच बुलडोजर बाबा आज येऊन सर्व विरोधकांना बुलडोजर फिरवून नेलं आहे असं आम्हा सर्व युवकांना वाटतं आहे आणि ह्याच्याबरोबर सर्व सोलापूरकरांनाही वाटतं की या आता भाजप नक्की विजय होईल.